मित्रांनो, तुम्हाला असं कधी वाटतं का की तुम्ही तुमच्या आयुष्यात अडकला आहात, तुमच्यावर खूप स्ट्रेस आहे आणि तुम्हाला स्वतःला बदलायचं आहे, पण प्रॉब्लेम हा आहे की तुम्हाला सुरुवात कशी करायची ते माहीत नाही. तर एक साधी सवय आहे जे आपलं आयुष्य बदलू शकते आणि ती म्हणजे पुस्तक वाचणे. हो, तुम्हाला हे माहीत असेल की जगात जे कोणी सक्सेसफुल लोक आहेत, जसे की बिल गेट्स, इलॉन मस्क आणि मार्क झुकरबर्ग, या सर्वांमध्ये एक सवय कॉमन आहे आणि ती म्हणजे बुक रीडिंग. जर एवढी नामचीन आणि श्रीमंत लोक पुस्तक वाचतात म्हणजे त्याच्यात नक्की काहीतरी फायदा आहे. या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की आपण पुस्तक का वाचावीत आणि त्याचे फायदे काय आहेत. मित्रांनो, पहिला फायदा जो आपल्याला बुक रीडिंग पासून मिळतो तो म्हणजे आपला स्ट्रेस कमी होतो आणि शांतता निर्माण होते. आजकालच्या जगात जवळजवळ सर्वच लोकांना स्ट्रेसचे प्रॉब्लेम्स होतात, पण त्याच्यावर चांगला उपाय भेटत नाही. पण वाचनाने आपण आपल्यामधला स्ट्रेस कमी करू शकतो, कारण जेव्हा तुम्ही एका चांगल्या पुस्तकात गुंतता तेव्हा तुमच्या दिवसातील ताणतणाव विसरून तुम्ही शांततेच्या जगात प्रवेश करता. स्टडीजमध्ये हे सिद्ध झाले आहे की वाचनाने स्ट्रेसची पातळी अडुसष्ट टक्क्यांनी कमी होऊ शकते. म्हणूनच जेव्हा तुम्हाला स्ट्रेस येईल तेव्हा तुम्ही सोशल मीडियावर स्क्रोलिंग करण्याऐवजी ते एक चांगलं पुस्तक वाचा. मित्रांनो, पुस्तक वाचल्याने दुसरा फायदा म्हणजे फोकस आणि कॉन्सन्ट्रेशन वाढतो. हो, पुस्तक वाचण्यासाठी डीप कॉन्सन्ट्रेशन लागते आणि आजच्या धावत्या जगात आपला जो अटेन्शन स्पॅन आहे तो कमी होत चालला आहे. म्हणजे आपण खूप वेळापर्यंत कोणत्या एका गोष्टीवर कॉन्सन्ट्रेट नाही करू शकत, पण वाचनाने आपण हे रिव्हर्स करू शकतो. म्हणजे जेव्हा तुम्ही पुस्तकावर लक्ष केंद्रित करता तेव्हा तुमचा मेंदू दीर्घकाळ विचार करायला लागतो. सतत वाचनाने आपल्या मेंदूला ही सवय परत लागते, ज्यामुळे तुमची एकाग्रता वाढते. कालांतराने तुम्हाला तुमच्या काम, अभ्यास किंवा इतर क्षेत्रातही फायदा होऊ लागतो. मित्रांनो, पुस्तक वाचल्याने होणारा फायदा म्हणजे आपल्याला नॉलेज आणि विजडम भेटते. पुस्तक हे ज्ञानाचं सर्वोत्तम साधन आहे. कोणत्याही नवीन स्किल शिकणे असो, वेगवेगळ्या दृष्टिकोनांना समजून घेणे असो किंवा पर्सनल डेव्हलपमेंटमध्ये मदत, ही सर्व आपल्याला पुस्तक वाचनानेच होते. जगात यशस्वी लोकांचे वाचण्या सवयीबद्दल सर्वांनाच माहीत आहे. खरं तर जगातील सर्वात मोठे इन्व्हेस्टर म्हटले जाणारे वॉरन बफेट त्यांच्या दिवसाचा ऐंशी टक्के वेळ वाचनात जातो. कारण जितकं तुम्ही वाचता तितकं तुम्ही शिकता आणि जीवनातील वेगवेगळ्या चॅलेंजला सामोरे जाण्यास तुम्हाला सामर्थ्य भेटते. मित्रांनो, जेव्हा तुम्ही रीडिंग करता तेव्हा तुम्ही तुमच्या शब्दकोशाचं एक्सपान्शन करत असता. तुम्ही जेव्हा नियमितपणे वाचता तेव्हा वेगवेगळ्या प्रकारच्या पुस्तकांमध्ये तुम्हाला अशा शब्दांचा सामना होतो जे तुम्ही आधी कधीही ऐकले नाहीत. हे नवीन शब्द तुमच्या शब्दसंग्रहात भर घालतात. तुमची वोकॅब्युलरी स्ट्रॉंग होते. वाचनामुळे तुम्हाला शब्द कसे वापरावे हे शिकायला मिळते, ज्यामुळे तुमची लेखन आणि संभाषण शैली सुधारते. तुम्हाला समानार्थी, विरुद्धार्थी आणि वाक्यप्रचार शिकायला भेटतात. तुम्ही कोणतेही पुस्तक किंवा कथा, निबंध आणि नॉन फिक्शनल अशी पुस्तके वाचू शकता. सुरुवातीला तुम्हाला तीच पुस्तके वाचायची आहे ज्याच्यात तुम्हाला इंटरेस्ट आहे. चला मग मित्रांनो, हा व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत नक्की पोहोचवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि असेच व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.